मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव आशुतोष आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. तेव्हा मी माझ्या वडिलांसोबत माझ्या मामांच्या घरी जात होतो. आमच्याकडे आमची स्वतःची एक कार होती, म्हणून माझे वडील आम्हा सर्वांना त्या कारमध्येच कुठेही फिरायला घेऊन जायचे. मला दोन मामा होते. माझ्या एका मामांचे लग्न झाले होते आणि एका मामाचे लग्न राहिले होते आणि आता काही दिवसातच त्या राहिलेल्या लहान मामांचेही लग्न होते. माझी आई दहा दिवसांच्या अगोदरच तिथं लग्नाची आवराआवर करायला माझ्या मामांच्या घरी गेली होती. मी आणि माझे वडील आम्हा नंतरून जाणार होते, कारण वडिलांना ऑफिसमधून सुट्ट्या नव्हत्या आणि मला कॉलेजमधून. बघता बघता आठ दिवस निघून गेले आणि समोर दोन दिवसातच माझ्या मामांचे लग्न होते. माझ्या वडिलांना सतत मामांचे फोन येऊ लागले, लवकर या म्हणून सर्व सांगू लागले. माझे वडील संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर माझ्या आईचा माझ्या वडिलांना फोन आला. माझ्या वडिलांनी फोन उचलला आणि फ्रेश होत त्या फोनचा मोठा आवाज करून स्पीकरवर ठेवला. आता माझी आई माझ्या वडिलांना काय सांगत होती मलाही स्पष्ट आवाज येत होता. माझी आई माझ्या वडिलांना सांगत होती, तुम्ही घरून जरा लवकर निघा, तो घाटाचा रस्ता बरोबर नाही. मी एवढं ऐकल्यानंतर माझ्या वडिलांनी त्या फोनचा आवाज कमी केला आणि आता मलाही काहीही आवाज येत नव्हता. कदाचित माझे वडील माझ्या आईचे ते बोलणं ऐकल्यावर हसायला लागले. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या मामांच्या घरी मामांच्या लग्नाला जाण्याचा माझ्या वडिलांनी निर्णय घेतला. माझे वडील त्या दिवशी सकाळी ऑफिसला गेले आणि संध्याकाळी पाचपर्यंत परत आले. मी अगोदरच तयार होऊन बसलो होतो. माझे वडील ऑफिसवरून आल्यानंतर तेही लवकरच तयार झाले. आता घरातून निघता निघता संध्याकाळचे सहा वाजले होते. आम्ही आता आमची कार घेऊन आमच्या शहरातून निघालो. तरी माझ्या मामांचं गाव बरंच लांब होतं. साधारण सहा ते सात तासाचा रस्ता असेल. त्यातच थंडीचे दिवस होते. माझे वडील काही मंद वेगात आमची कार पळवत होते आणि काही जुनी गाणी कारमध्ये चालू होते. बघता बघता आम्ही आमच्या शहराच्या बरेच लांब आलो होतो. साधारण दोन ते तीन तासाचा प्रवास आम्ही पार केला होता.
आता माझे वडील सतत ड्रायव्हिंग करत होते, म्हणून त्यांनाही चांगलीच जमून भूक लागली होती आणि मलाही, आणि सोबत टिफिनही नव्हता. म्हणून माझे वडील आणि मी त्या हायवेने एखादं हॉटेल आहे का बघू लागलो. काही एक ते दोन किलोमीटर आल्यानंतर एक छोटंसं हॉटेल त्या हायवेच्या शेतात होतं. आता माझ्या वडिलांनी आमची कार तिथंच त्या हायवेच्या कडेला उभी केली आणि आम्ही आमच्या कारच्या बाहेर उतरून त्या हॉटेलकडे जाऊ लागलो. हॉटेल छोटंसं होतं पण छान होतं. मी आणि माझ्या वडिलांनी तिथं जेवण वगैरे केलं आणि त्या हॉटेल मालकाचे पैसे देऊन आम्ही आमच्या कारकडे निघालो. आम्ही आमच्या कारजवळ आल्यानंतर आमच्या कारजवळ एक मुलगी उभी होती आणि विचित्र हसत होती. तिचे जुने फाटके कपडे होते. मी तिला बघून अगोदर घाबरलोच, म्हणून माझे वडील तिला लगेच म्हणाले, ए पोरी, कोण आहे तू? माझे वडील तिला असं म्हणताच ती मुलगी पळत त्या हायवे शेजारील शेताकडे पळत गेली. आम्हाला वाटलं रस्त्याची भिकारी वगैरे असेल, म्हणून आम्ही तो प्रकार नजरअंदाज करून आमची कार घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो. आम्ही आता त्या हॉटेलच्या काहीच लांब आल्यानंतर समोर त्या हायवेला दोन स्त्रिया उभ्या होत्या आणि हात दाखवत आम्हाला कार थांबवण्याचा इशारा करत होत्या. पण माझ्या वडिलांनी आमची कार तिथं थांबवलीच नाही. पण जेव्हा आमची कार त्या दोन स्त्रियाजवळून गेली तेव्हा मी त्यामधील एका स्त्रीचा चेहरा त्या गाडीच्या लाईटाच्या प्रकाशात मला स्पष्ट दिसला. ती स्त्री तीच मुलगी होती जी आम्हाला त्या हॉटेलजवळ दिसली होती. मी जेव्हा ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगितली तर माझ्या वडिलांनी त्या गोष्टीची टाळाटाळ केली. आता आम्ही तिथूनही बरंच लांब आलो होतो. आता माझ्या मामांचं गाव इथून जास्त काही लांब नव्हतं, पण पुढे एक विचित्रच संकट आमच्या पुढं उभे राहिले. एक म्हातारी आणि एक म्हातारे आजोबा हायवेच्या मधोमध उभे होते. माझे वडील मला लगेच म्हणाले, तू डोळे घट्ट लावून घे. मी लगेच डोळे घट्ट लावून घेतले आणि माझ्या वडिलांनी भरधाव वेगात आमची कार तिथून समोर काढली. मी आता हळूहळू माझे डोळे उघडले. मी लगेच आमच्या कारच्या मागच्या काचेतून बाहेर बघितले तर तो म्हातारा आणि ते आजी हवेत तरंगत आमच्या कारच्या गतीने समोर येत होते. खूप भयानक प्रसंग होता तो. मी आता खूप घाबरून गेलो होतो. पण माझे वडील खूप धीट स्वभावाचे होते, म्हणून ते आमची कार कोणत्याही परिस्थितीत थांबवत नव्हते. आता आमची कार त्या वेगात पडत होती. त्याच वेगात काही पुसट अशा आकृत्या हवेत तरंगत आमच्या कारच्या काचांतून आम्हाला बाहेर दिसत होत्या. हा काय प्रकार आमच्यासोबत घडत होता आम्हाला काहीच कळत नव्हते. आणि आता जे व्हायचं नाही तेच झालं. आमची कार अचानक त्या हायवेला बंद पडली. आमची कार बंद पडताच माझ्या वडिलांनी आमच्या कारचे दरवाजे आणि काच घट्ट लावून घेतले.
आता आमच्या गाडीच्या समोरून एक प्रेतयात्रा येताना दिसत होती. आता रात्रीचा एक ते दीड वाजत होता. मी मनातच विचार करू लागलो, आजूबाजूला एकही गाव दिसत नाही, मग हे प्रेतयात्रा या हायवेला आली कुठून, तेही एवढ्या रात्री? असे असंख्य प्रश्न माझ्या मनात उमलत होते. आणि आता बघता बघता ती विचित्र दिसणारी प्रेतयात्रा आमच्या कारच्या जवळ येऊन पोहोचली. पण एक मात्र विचित्र होतं, त्या प्रेतयात्रेच्या मागे असलेले सर्व लोक मला साधारण वाटत नव्हते. तो काहीतरी विचित्रच प्रकार होता. ते सर्व लोक आम्हा दोघांकडेच विचित्र नजरेने बघत होते. आणि बघता बघता ते प्रेतयात्रा दूरवर निघून गेली. मी आणि माझे वडील चांगलेच घामाने तरतर झालो होतो. माझे वडील माझ्या मामांना फोन करण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण त्या क्षणी कुठलाही फोन लागत नव्हता. आता आम्ही चांगलेच अडकलो होतो. पूर्ण रात्र इथंच गाडीत बसून काढल्याशिवाय काही पर्यायही दिसत नव्हता. आणि त्यातच काही काळ्याभोर आकृत्या आमच्या कारच्या आजूबाजूला येऊ लागल्या. असंख्य अशा काळ्या आकृत्या आमच्या गाडीच्या आजूबाजूला जमा झाल्या. आता मी अक्षरशः रडायला लागलो. आणि आता आमची कार कोणीतरी जोरजोरात ठोठावत आहे असा आवाज अचानक सुरू झाला. जणू त्या काळ्याभोर आकृत्या आम्हाला आमच्या गाडीच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होत्या. मी आणि माझे वडील जीव मुठीत घेऊन आमच्या कारमध्ये बसलो होतो. त्या काळ्या आकृत्या अजूनही आमच्या गाडीच्या आजूबाजूला होत्या. त्या आकृत्यांना हातपाय काही दिसत नव्हते. जणू तो काहीतरी भुताटकीचाच प्रकार आहे. माझे वडीलही खूप घाबरले होते. त्यातच विचित्र आवाज येऊ लागले आणि हायवेच्या आजूबाजूच्या झाडांवर जणू कोणी उड्या मारत आहे अशा त्या झाडांच्या फांद्या हालत होत्या. माझी आई माझ्या वडिलांना सांगत होती. ते आता मला खरं वाटू लागलं. कदाचित माझ्या वडिलांनाही माझ्या आईच्या सांगण्यावर विश्वास पटला असेल. साधारण सकाळच्या तीन वाजेपर्यंत त्या काळ्याभोर आकृत्यांचा तो भास आणि तो विचित्र प्रकार आम्हाला दिसत होता. आम्ही कधी आमच्या गाडीत झोपी गेलो आम्हालाही कळाले नाही. आणि जेव्हा जाग आली तेव्हा हायवेने खूप सारे वाहने ये जा करत होते आणि माझ्या मामांचे माझ्या वडिलांच्या फोनवर किमान दहा फोन आलेले होते. माझ्या वडिलांनी लगेच त्यांना फोन केला आणि गाडीत काही बिघाड झाल्यामुळे गाडी इथं बंद पडली आहे असं सांगून त्यांना तिथं बोलवून घेतले. नंतर मामांनी पाठवलेल्या त्या त्यांच्या गाडीत आम्ही त्यांच्या घरी सुखरूप पोहोचलो आणि संध्याकाळी आमची गाडीही आमच्या मामांच्या घरी आणण्यात आली.
तो त्या दिवशी रात्री घडलेला प्रकार काय होता अजूनही मी आणि माझ्या वडिलांनी कोणाला सांगितला नव्हता. पण तो काय प्रकार होता तो अजूनही आम्हाला कळाला नव्हता. आणि असेच काही दिवस उलटून गेल्यानंतर माझ्या आईने सहजच त्या हायवेच्या रस्त्यांबद्दल मला आणि माझ्या वडिलांना काही सांगितले. माझी आई सांगत होती, मी तेव्हा खूप लहान होती. आमच्या गावात एक लग्न ठरलं होतं आणि ते एका मुलगीचं लग्न होतं. त्या मुलगीच्या काही लग्नाचे पाहुणे मुलग्याच्या घरी गेले होते. ते रात्री परत येत असताना त्यांचा त्या हायवेवर खूप मोठा अपघात झाला आणि ते सर्व तिथंच मरण पावले. आणि जेव्हा हे सकाळी त्या मुलगीला माहीत पडलं तेव्हा खूप आक्रोश पसरला. पण तिने काही रागाच्या भरात येऊन त्याच हायवेने असलेल्या एका विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. म्हणून काही गावात कोणाच्याही घरचे पाहुणे आल्यास ती मुलगी त्या पाहुण्यांना रोखण्याचा प्रयत्न करते.